विजय क्रीडा महोत्सवाअंतर्गत बुद्धिबळ व व्हॉलीबॉल स्पर्धांचे उद्घाटन. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या वाढदिवसानिमित्त विजय क्रीडा महोत्सवाच्या वतीने आयोजित बुद्धिबळ स्पर्धा आणि व्हॉलीबॉल स्पर्धांचे उद्घाटन संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिना गावित व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शांताराम पाटील, भाजप तालुका अध्यक्ष दीपक पाटील, माजी तालुकाध्यक्ष जितेंद्र पाटील, प्राध्यापक युवराज पाटील, सामाजिक कार्यकर्ते प्रवीण पाटील, क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे, सर बळवंत निकम यांच्यासह भाजप पदाधिकारी, क्रीडाप्रेमी व स्पर्धेत सहभागी खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनानंतर विविध संघांमध्ये रोमांचक सामने रंगले असून क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील खेळाडूंना आपली प्रतिभा सादर करण्याची संधी मिळत आहे. आयोजकांच्या प्रयत्नांचे उपस्थित मान्यवरांनी कौतुक केले. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
गावित साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही असं ठरवलं की आपण वेगवेगळे गेम्स या ठिकाणी ऑर्गनाईज करू आणि धुळे आणि नंदुरबार या दोन्ही जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांसाठी, खेळाडूंसाठी या ठिकाणी आपण जागा उपलब्ध करून देऊ, जेणेकरून चांगल्या या ठिकाणी टीम सहभाग घेऊ शकतील, चांगलं कॉम्पिटिशन या ठिकाणी होईल. आणि खास नंदुरबार आणि धुळ्याच्या विद्यार्थ्यांना आपण यासाठी आमंत्रण दिलं की पहिले आपला धुळे जिल्हा होता, धुळे जिल्ह्यातून नंदुरबार जिल्हा तयार झाला आणि मग हे दोन अलग अलग जिल्हे जे आहे हे पूर्वी एकच होते आणि त्यामुळे आपण मॅचेस ठेवताना धुळ्याच्याही खेळाडूंना नंदुरबारमध्ये खेळायची संधी आपण देऊया आणि एक चांगलं कॉम्पिटिशन आपल्या या ठिकाणी होईल या उद्देशानं आपण या मॅचेस या ठिकाणी ऑर्गनाईज केले आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.